ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. सिंधुताई दहिफळे यांच्या पुस्तकाची राज्य सरकारच्या शिक्षण विभागाने घेतली दखल. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या समग्र शिक्षा आणि PM Shri अंतर्गत ग्रंथालय समृद्धी राज्यस्तरीय उपक्रमासाठी राज्यातील शिक्षकांचे लिखाण मागविण्यात आले होते. त्यासाठी राज्य सरकार शिक्षण विभागाकडून 3 ते 5, 6 ते 8 आणि 9वी ते 12वी अशा वर्गांसाठी विविध लेखन प्रकार मागविण्यात आले होते. त्यात सौ सिंधुताई दहिफळे, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षिका राहोली खुर्द यांनी 6 ते 8 स्तरासाठी धोंडीराम झाला जिल्हाधिकारी ही स्वलिखित किशोर कथा पाठवली होती. त्यांची निवड जिल्हा ते राज्यस्तरावर तज्ज्ञ निवड समितीकडून निवड होऊन ते पुस्तक प्रकाशित झाले आहे. राज्य सरकारच्या शिक्षण विभागाकडून स्वतःचे पुस्तकं प्रकाशित होणे ही आनंदाची गोष्ट आहे आणि त्यापेक्षा त्या एक जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षिका आहेत. ते पुस्तक महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी उपलब्ध झाले आहे, याचा मनापासून त्यांना आनंद झाला आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी हे पुस्तक सर्व शाळेस वितरित केले जाणार आहे. सौ सिंधुताई दहिफळे यांचे साहित्य निर्मिती क्षेत्रात मोठे योगदान आहे. त्यांनी यापूर्वी त्यांच्या 7 पुस्तकातून समाज उपयोगी साहित्य निर्मिती केली आहे. विशेषतः त्या ग्रामीण भागातून येतात, त्यामुळे त्यांचे लेखन वास्तववादी तर आहेच, त्याचबरोबर त्यांचे लेखन विद्रोही पण आहे. साहित्य क्षेत्रात त्यांनी महाराष्ट्रभर वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या लेखनाला मातीचा सुगंध आहे, त्यामुळेच की काय त्याचं शेती मातीवरच लेखन अतिशय दर्जेदार आहे. त्यांची धोंडूराम झाला जिल्हाधिकारी ही पहिलीच किशोर कथा विद्यार्थ्यांना नवचैतन्य देणारी आहे, परिस्थितीवर मात करण्यास भाग पाडणारी आहे आणि एकमेका करू सहाय्य अवधे धरू सुपंथ हे वाक्य सार्थ ठरणारी आहे. त्यांच्या हातून असेच दर्जेदार साहित्य निर्माण व्हावे यासाठी साहित्य क्षेत्रातून, शिक्षण क्षेत्रातून, अधिकारी, पदाधिकारी, नातेवाईकाकडून, पत्रकार बंधूकडून, मित्रमैत्रिणीकडून आणि विद्यार्थ्याकडून अभिष्टचिंतन व कौतुक होत आहे. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, हिंगोली.